नर्मदा परिक्रमेचा आपला तिसरा दिवस आहे. दुपारचा भोजनासाठी आम्ही इथे थांबलेलो आहोत. राम बाबा आश्रम, रामद्वारा, लोहारदा. वनभोजनासारखं आम्ही जेवण घेत आहोत. हे बघा, आपले भक्त मंडळी भोजन प्रसाद ग्रहण करत आहेत. जशी जागा उपलब्ध असेल तशी मंडळी काही बसलेली आहेत, काही बाकड्यांवर आहेत, काही झोपाळ्यावर बसलेले आहेत, ह्या मैया पायरींवर बसलेल्या आहेत. इकडे आपला स्टॉल लागलेला आहे जेवणाचा. जोशी साहेब नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
भोजन प्रसादी पाली आपने?
बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है.
जी. जी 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 एकदम बढ़िया, एकदम बढ़िया.
कैसी लग रही है नर्मदा परिक्रमा आपको? अच्छा लग रहा है?
जी जी जी.
बराबर गोइंगो टूरिज्म बराबर काम कर रहा है, नहीं कर रहा है?
गोइंगो टुरिझमचा अनुभव अतिशय छान आहे. आम्ही यानंतरही अशा ट्रिपला येत राहू.
Thank you, धन्यवाद, धन्यवाद.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आज एकादशी असल्यामुळे उपवासाचं पण यांनी पदार्थ बनवलेले आहेत. एकादशी असल्यामुळे सगळ्यांचा या मंडळींचा ज्यांचा उपवास आहे त्यांचंही अशी अरेंजमेंट झालेली आहे. खूप छान. हे बघा, आम्ही पिकनिकला आलो आहे, वनभोजन करत आहोत असा सीन आहे. खूप छान वाटतंय. नर्मदे हर. आश्रमाच्या प्रांगणात एक विहीर पण आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
तुमचं जेवण झालं का?
झाला झाला, जेवण झालेलं आहे. अतिशय अतिशय छान जेवण, छान जेवण.
मग मैयाचा प्रसाद घेतला?
मैयाचा प्रसाद घेतलेला आहे.
वनभोजन झालं ना?
वनभोजन झालेलं आहे. काही लोक करत आहेत. श्रीराम प्रभूंच्या आश्रमात आपण वनभोजन केलेलं आहे.
वनभोजन केलेलं आहे आज.
आणि हे आमचं कार्यकारी मंडळ जे आहे त्यांचं पण भोजन चालू आहे.
हा,
दुबेजी.
तुम्हाला माहिती देतो. हे अखिलेश आपला चालक मालक गाडी का.
जी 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 जी.
हे संजय मोरे जावई माझे.
असं जावई बापू नमस्कार.
हे सगळा सप्लायर.
अच्छा.
हे हेमंत जावई, हेमंत राऊत.
जी जी.
हे किचन
अच्छा, किचनचं सगळी जबाबदारी सांभाळतात.
मॅनेजर मेन. हे गुरुजी राहुल अवचट, हे आपल्या सर्वांचे सेवेकरी.
हे आमचे गुरुजी, आमचे गुरुजी. हो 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 हो.
हे रामचंद्र दळवी भाऊ माझे मोठे संतराज.
अच्छा, दादा दादा नमस्कार.
हे सगळे Supplier, helper.
जी जी.
आणि हे हरट मामा, हे सगळे सेवेकरी मंडळी.
अरे वा, छान छान छान. धन्यवाद धन्यवाद.
आणि आमचे हे गोविंगो टुरिझमचे ओनर केदार जोशी.
कोण? केदार जोशी साहेब,
हे आमचे
नमस्कार.
आमचे मॅनेजर अभिजितजी.
गोविंगो टुरिझमचे मॅनेजर अभिजित. हा,
Thank you, thank you, धन्यवाद.
आणि हे आमचे दळवी मामा, हे आम्हाला सगळ्यांना रोज रुचकर चविष्ट प्रसादी देतात.
हां जी. जी. दळवी मामा. जी जी जी.
आणि
जय गुरुदेव ताई.
जय गुरुदेव.
नर्मदे हर.
नर्मदा.
आज या दाम्पत्याचा लग्नाचा वाढदिवस आहे. नमस्कार सर, आपलं नाव सांगा प्लीज.
चंद्रशेखर बालेकर.
बालेकर सर नमस्कार. ताई सांगा नाव आपलं.
अनुराधा बालेकर.
अनुराधा ताई नमस्कार. तुमच्या लग्नाचा वाढदिवसाच्या आमच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सगळ्यांना.
बरं, आपले किती वर्ष झाले लग्नाला?
41 वर्ष.
41 वर्ष. अरे वा वा वा, खूप अभिनंदन तुम्हाला. तुमचं उर्वरित आयुष्य अतिशय सुखाने समाधानाने जावं हीच नर्मदा मैयाच्या चरणी प्रार्थना.
धन्यवाद.
नेमावर इथे आलेलो आहोत आपण. नेमावर म्हणजे नर्मदा मैयाची नाभिस्थान. इथे आपल्याला ओटी भरायची आहे. हे भक्त मंडळी आलेली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. कहाँ से आए बाबाजी आप?
नाशिक, महाराष्ट्र.
नाशिकवरून आले का? अरे वा, जय जय महाराष्ट्र.
हो, जय महाराष्ट्र.
वा वा वा, छान. तुम्ही मग सायकलने परिक्रमा करतायत?
हो,
अच्छा अच्छा, वा वा वा. नाशिकला कुठून आलेत?
देवळाली कॅम्प.
अच्छा, अरे वा वा वा, छान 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 छान. तुमचं कौतुक आहे, तुम्ही सायकलने परिक्रमा करतात. मग थेट नाशिक टू पूर्ण परिक्रमा आणि
धामणोदपर्यंत ट्रॅव्हल्सनी आलो आणि तिथनं सायकलवर 85 किलोमीटर ओंकारेश्वरवर आलो आणि मग तिथं पूजा वगैरे करून निघालो.
अच्छा अच्छा, बर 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 बर. अच्छा, अरे वा वा, छान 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 छान.
13वा दिवस.
सिद्धेश्वर महादेव. नर्मदे हर,
भुवनभयभण्डत्वसिन्ना देवोऽयं द्वारं वरविक्रीडन्तो
नर्मदे हर. नेमावर मैयाचं नाभिस्थान आहे. नर्मदे हर.
बम बम भोले.
ओम नमः शिवाय.
महादेवा,
हे महादेवा, तुम्ही सगळे गोयंगो टुरिझम
आम्ही सगळे गोइंगो टुरिझम ह्या परिवारातर्फे
या परिवारातर्फे
नर्मदा परिक्रमेला
नर्मदा परिक्रमेला निघालेलो आहोत.
निघालेलो आहोत. तुझ्याच कृपेमुळे
तुझ्याच कृपेमुळे आम्ही सर्वजण
आम्ही सर्वजण नर्मदा मैयाच्या नाभिस्थानी येऊन पोचलो आहोत.
नर्मदा मैयाच्या नाभिस्थानी येऊन पोचलो आहोत.
आम्ही सर्वजण सर्वांसाठी आव्हान करतो आहोत की तुझ्या लाडक्या कन्येच्या नाभिस्थानी दर्शनासाठी
आम्ही सर्वजण सर्वांसाठी आवाहन करतो आहोत की तुझ्या लाडका कन्येचा नाभिस्थानी दर्शनासाठी
रवाना होत आहोत,
रवाना होत आहोत, तरी तुझा आशीर्वाद आमच्या सर्वांना दे.
तरी तुझा आशीर्वाद आम्हा सर्वांना दे. पार्वती पते.
नदीच्या मधोमध बघा एक झेंडा आहे, ते आहे नर्मदा मैयाचं नाभिस्थान. नर्मदेहर. नर्मदा मैयाला साडी अर्पण करण्याचा हा कार्यक्रम आहे. सर्व साड्या आपण ओपन करायच्या, एकमेकाला गाठ मारायची, वन पीस साडी झाली पाहिजे आणि मग ही साडी आपल्याला नाभिस्थानापर्यंत अर्पण करायची आहे. हे बघा, ती होडीमध्ये साडीचा एक एंड चाललेला आहे आणि सगळे आता जॉईन करून मध्यवर्ती सोडणार.
कुठे स्थळी हा?
नेमावर नर्मदा मैयाचं नाभिस्थान आहे, हे बेंबीचं स्थान आहे. ही होडी आता हा जो नावाडी आहे इथे एंड करून त्या याला घेऊन जाईल, सेंटरला घेऊन जाईल.
सगळ्यांच्या हिरव्याच साड्या आहेत वाटतं.
हा, बऱ्याच लोकांच्या.
अशा प्रकारे आजचं आमचं नर्मदा मैयाचं दर्शन झालेलं आहे, ओटी भरणी झालेली आहे, साडी अर्पण झालेली आहे आणि सर्व आमचे भक्त मंडळी अतिशय आनंदित आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.